रामकृष्ण हरी. आत्ताचा बारा दिवसाचा प्रवास झाला दवाखान्याचा आणि बारा दिवसानंतर आम्ही माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे ड्रायव्हर माऊली आहेत, आमच्या देवासारखे भेटले. आता आम्ही त्यांच्याच रिक्षानं चाललो आहे आजिवलीला, पण माझी मुलगी सोबत आहे. रिक्षाचा छान प्रवास झाला. हे माझे पत्नी मुलगी दररोज बिचारे बसने यायचे आजिवली ते खारघर Y M T. खूप छान प्रवास. माऊलीची कृपा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता तुमचा परिचय झाला. तुमचं नाव काय?
संजय पवार.
संजय वडिलांचं नाव?
पवार. संजय हिरामन पवार.
हां, कधी पूर्ण नाव असतं रेकॉर्ड.
अं, राहणार धुळे.
राहणार? नाही नाही, गावचं नाही, मग इकडं.
आत्ता इथे कुठे राहतो असं?
हां,
आम्ही इथे वलपला राहतो सध्या.
ते कुठं आलं?
वलप, वलप आमचं
इथं राहायला म्हणजे खारघरला?
नाही, वलपलाच ना. वलप आमचं, वलप याला तलोजा फेज टू मध्ये.
वलप, वलप कुठे आलं नेमकं? हो हो, तळोजा,
तलोजा फेज टू मध्ये.
खूप छान. दीपाली, धन्यवाद. गेली बारा दिवस मला खूप चांगलं सहकार्य केलं दीपाली माऊली आणि आमची अपूर्वा माझं बाळ. खूप छान. धन्यवाद. माझे अनेक आशीर्वाद माझ्या राजेला.